नमस्कार मित्रो, मी अनिल टेकाडे. आज आम्ही मलकापूर या शहरामध्ये आलेलो आहे आणि या बाळाला आपलं स्मृतीरीच चालू आहे आणि या स्मृतीचे त्याला काय काय रिझल्ट मिळतात हे त्याच्या आजीकडून आपण जाणून घेऊ. ताई, तुमचं नाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
ज्योती दत्तात्रय नारखेडे, हरिकिरण सोसायटी, मलकापूर.
बरं, थोडं मोठ्यानं बोला ना.
हां.
आणि हा जो आहे तुमचा नातू आहे, बरोबर?
हो.
याला हे स्मृतीरीच किती दिवसापासून चालू आहे?
1-1.5 वर्षापासून.
बरं, स्मृतीरीच घेण्याच्या अगोदर याच्या तब्येतीमध्ये काय काय, म्हणजे त्याला त्रास काय काय होता बघा?
त्याला त्रास म्हणजे असं त्याचं लक्ष, होमवर्क करायची त्याची इच्छा नाही व्हायची. आणि लक्षात सुद्धा राहत नव्हतं. हे चालू केलं तेव्हापासून म्हणजे पूर्ण व्यवस्थित करतो.
हां, म्हणजे तो भुलून जायचा, बरोबर?
हा, विसरून.
आणि जेवण घेऊन खायाबद्दल कसं होतं?
जेवणही आता व्यवस्थित.
म्हणजे पहिले तो जेवण पण करत नव्हता?
नाही करत नव्हता.
बरोबर आहे.
हो.
आणि त्याच्या लक्षात काहीच राहत नव्हतं शाळेतलं?
नाही, लक्षात राहत नव्हतं.
बरोबर. मग आता हे तुम्ही त्याला चालू केलं त्यापासून त्याचा आता सगळी तब्येत पण चांगली आहे.
हो.
प्लस त्याच्या लक्षात पण राहते.
हो, लक्षात.
आज त्याचा रिझल्ट पण चांगला आलेला आहे म्हणतात, है ना?
रिझल्ट
म्हणजे स्मृती देऊन त्याला सगळे जे मागचे सगळे काही प्रॉब्लेम होते ते सगळे मिटले आहेत.
मिटले ते.
बरोबर?
हो.
हां, दादा, तुमचं नाव काय?
दत्तात्रय जनार्दन नारखेडे.
बरं बरं, तुम्ही आबा आहेत त्याचे?
आबा.
है ना? आणि या स्मृतीची तुम्हाला जानकारी कोणी दिलेली आहे?
चौधरी सर.
चौधरी साहेबांनी.
बरं, यांनी सांगितलं तुम्हाला आणि तुम्ही हे सुरू केलं.
हो.
बरोबर. तर आतापर्यंत जो काही या स्मृतीचा या बाळाला रिझल्ट आलेला आहे याबद्दल तुम्ही समाधानी आहे?
हो, समाधान.
बरं, मग अदर जे पॅरेंट्स आहेत त्यांनी हे मुलांसाठी स्मृती द्यायला पाहिजे का?
हो, द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे, कारण एक तर आयुर्वेदिक आहे.
आयुर्वेदिक.
बरोबर आहे. मुलांचा ग्रोथ पण चांगला होतो.
हो.
आणि आपण जे मार्केटमधले जे बाकीचे प्रोडक्ट आणतो त्यात केमिकल असते.
केमिकल असतं.
बरोबर नाही? याच्यामध्ये तर प्युअर गाईचं 72 घंट्याचं दुधाची गुळी आहे, त्याची पावडर आहे आणि बाकीचे हग आहेत, अश्वगंधा, शतावरती. तर आतापर्यंत जो काही रिझल्ट आला त्याबद्दल तुम्ही समाधानी आहे?
समाधान.
ठीक आहे. जय धन्वंतरी.
जय धन्वंतरी.